नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर आज आपण मेथीचे पराठे बनवणार आहोत. तर दही पराठ्याचा बेत आहे आज. तर चला तर मग आपण आज मेथी घेऊन येऊया शेतातली. ते बघा, इथं घासाला पाणी दिलेलं आहे. आमच्याकडे रात्रीची लाईट असल्यामुळे हे रात्री पाणी द्यावं लागतं. प्रत्येक आठवड्याला लाईटचा टायमिंग बदलतो आहे. तर हे बघा, इकडं कांद्यालासुद्धा पाणी चालू आहे ड्रिपनी. असे कांदे पण छान आलेले आहेत आता आपले, आणि बाजरी पण चांगली यायला सुरुवात झालेली आहे. बाजरी थोडी विरळ झाली आहे बरं का, पण छान आली आहे. हे बघा, तर इथं अशी मेथी लावली आहे. हे बघा, ससोबांनी मेथी पूर्ण एक वाफा खाऊन टाकली आहे. तर इथली पण खाल्लेली आहे. तर चला आपण आता तोडून घेऊया पराठ्यासाठी लागणारी मेथी. ते बघा, अशी लपलप छान हिरवीगार मेथी आलेली आहे आणि त्याला पाणी पण दिलेलं, त्यामुळे बघा किती टवटवीत आणि छान दिसते. अशी ताजी ताजी मेथीची भाजी कोणाकोणाला आवडते खायला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, असं गावाकडचं जीवन किती छान असतं. ताज्या भाज्या, सगळं काही, ताजी फळं वगैरे मिळतात खायला. तर हे आपण अशी भाजी तोडतो आहे. सगळी पराठ्यासाठी भाजी तोडून घ्यायची आहे. तर मी अशी तोडून पटपट चाळणीमध्ये टाकते. तर बघा, हा आपण स्वतः लावलेल्या भाज्यांचा आनंद खूप छान असतो बरं का खाण्याचा. अशी पटपट मेथी तोडून घेते. तर इथे ससे भरपूर मेथी खाऊन जात आहेत बरं का. पण काय असू द्या, भगवंत त्यानिमित्तानेच म्हणजे त्यांच्यासाठी का होईना हे असं चांगलं लपलप करणारं पीक आपल्याला देतो आहे. तर त्यांचा पण याच्यामध्ये वाटा आहे, त्यामुळे ते त्यांच्या वाट्याचं खाऊन जात आहेत. तर रात्रीचं येऊन खाऊन जात आहेत बरं का ते. तर असो, आपल्या हातानेही त्यांना खायला मिळते थोडंफार, असं नाही तर असं ह्या प्रकारे तरी. तर ठीक आहे, मला छान वाटते त्यांनी खाल्ली तरी, कारण पूर्णपणे ते खाऊन टाकत नाही आहेत, तर आपल्यालाही काही मेथी शिल्लक राहते. हे बघा, अशी टवटवीत फुललेली, रोज थोडं थोडं खाऊन जात आहेत ते. त्यांचा जीव तरी किती आहे, थोडं म्हणजे तेवढंच खाऊन जातात ते. हे बघा, असं घेते मी तोडून पटापट. तर हे असं सकाळचं वातावरण आहे आणि ताजी भाजी घ्यायला आली मी इकडे. हे बघा, हे कोथिंबीर पण अशी मस्त हिरवीगार झाली आणि छान तोडायला आलेली आहे. तर अशी मी थोडीशी दुपारच्या भाजीसाठी कोथिंबीर तोडून घेते. हे बघा, आणि ही गावरान कोथिंबीर आहे. आणि हे जे मी घरी खाण्यासाठी भाज्या लावलेल्या आहेत कोथिंबीर, तर त्याला मी अजिबात खत टाकत नाही आहे. तर हे बघा, ही लसणाची पात पण आणली आहे मी पराठ्यामध्ये घालायला. तर आता आपण पराठ्याची तयारी करूया.
तर लसण, थोडासा कांदा आणि कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि जिरे टाकते याच्यामध्ये. जिऱ्याने खूप छान चव येते पराठ्यांना. तर तुम्ही असं नक्की करून बघा. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीचा पराठा आहे हा. तर हे बघा, हे भाजी मी धुवून चिरून घेतलेली आहे आणि तिन्ही प्रकारची पिठं मी घेत आहे इथं. तर गव्हाचं पीठ जरा जास्त प्रमाणामध्ये घेते आणि पांढरे तीळ टाकलेले आहेत. तिळाने तर अप्रतिम चव येते बरं का पराठ्याला. तर तीळ अवश्य टाका. थोडी चटणी टाकली आहे मी, कारण हिरव्या मिरच्या नाही येतं माझ्याकडे आता. आणि हे बघा, हे कुटलेलं लसणाची पात आणि कोथिंबीर, जिरे टाकलेलं आहे. तसं छान मिक्स करून घेऊया. मीठ टाकते थोडं आणि पटकन मळून घ्यायचं असं छान. आपण जसं पोळ्याचं पीठ मळतो त्याचप्रमाणे मळायचं आहे हे पीठ. आणि छान लाटून अगदी मऊसूत होतात पराठे बरं का. आणि ज्याला कडक हवे असतील तर मंद आचेवर ते भाजायचे, मग आपोआप ते कडक होतात आणि खूप छान खुसखुशीत लागतात खायला. तर ज्याला जसं आवडत असेल त्या पद्धतीने आपण भाजले तरी ते चालतात बरं का. तर मी आता मला आवडतात म्हणून मी 2-3 कडक भाजून घेणार आहे आणि बाकीच्यांसाठी मग मऊ लुसलुशीत भाजून घेते मी. हे बघा, असं पीठ आपलं छान मळून झाले. आता ही मी अगोदर गाईची पोळी लाटते, चपाती. स्वयंपाक करायला सुरुवात केली की मी पहिले गाईसाठी नैवेद्य बनवते आणि मग आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करते. असा हा आमच्या घरातला पहिल्यापासून आमच्या सासूबाईंनी आम्हाला लावलेलं म्हणजे एक गुण म्हणावं लागेल. तर हे बघा, असा पराठा तयार झाला आहे. तर असं छान तेल लावते मी आणि पराठ्यांना जर असं छान तेल लावलं तर भरपूर मस्त खरपूस भाजतात बरं का. तर बघा, तुम्हाला जर प्रमाण कमी हवं असेल तर कमी तेल वापरू शकता. आपली अशी डिश तयार झालेली आहे, सकाळचा नाश्ता. तर कसा वाटला तुम्हाला हा सकाळचा नाश्ता, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणाकोणाला पराठे दही आवडते ते सांगा. आणि अशी कोथिंबीरसुद्धा खूप छान लागते याच्याबरोबर, पराठ्यांबरोबर खायलासुद्धा. तर बघा, अशा सोप्या साध्या रेसिपी, अशाच रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर गावाकडची ओढ या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.